हो, हे काय येतं? ये.
काय नाही, एकदम बागात गुंतलेला आहे ती.
गुतलाय काय? कुठं?
ठीक आहे, ठीक आहे. हिरवा
बघू हे.
तेव्हा हे काय समोर?
हम्म अहो, इथं दाखव साधा.
हा,
हे धरा दोन मिनिट.
ए माग हॉकी.
ते पडत नाही.
ते ही नाही का लागणार काय?
हो, हो, हो.
गवते त्यासला हिरवा आहे बघ, हिरवा गवतासारखा बघा नीट.
हा, दाखव.
डायरेक्ट.
बिनविषारी ही साप, साप बिनविषारी.
पण तरी बी बघा.
किती ते लपून बसलाय की आहे का ना?
ते मोठं
गप्प म्हणा गाड्या.
त्याला लागेल ना डायरेक्ट उचलल्यावर.
दोघं तोंड काढला त्याने,
हो,
अजिंक्यच्या हातात देऊ.
तोंड काढलं त्याने.
धरा मोबाईल
मोबाईल दे माझा.
बारीक आहे काही.
हा, अरे मग बारीक आहे एवढ्या पाणी बी मागून द्यायचं नाही.
दाखव. नाही नाही, बिनविषारी, बिनविषारी साप आहे.
हा,
चावत नाही बाई.
चावतो की, त्याला धरायची पद्धत असते, त्याला आपण धरायची पद्धत असते.
तुम्हाला कसं काय काय करी नाही.
पद्धत असती म्हणलं नाही तुला, पद्धत पद्धत आपल्याला नसती जमलं ती.
अरे तो की असं मोकळं करते एकदम असेच.
तू नको प्रयोग करू घरी गेल्यावर.
नाही बाबा.
हा,
त्याला काय कसली जात म्हणते ती?
ह्याला मराठीमध्ये गवत्या म्हणतात.
गवत्या.
हा, गवत्या का तर ह्याचा कलर हिरवा आहे आणि गवतात गेल्यावर दिसत नाही, ओळखू येत नाही ही साप, त्यामुळे ह्याला गवत्या म्हणतात मराठीत.
हा,
इंग्रजीमध्ये ह्याला Grass snake म्हणतात.
Grass snake.
हा, म्हणजे पूर्ण गवतात असल्यावर ओळखूच येत नाही साप.
हे आता काय ओळखू येत होता का आपल्याला?
हा, त्यामुळे ह्याला गवत्या म्हणतात.
किती वेळ बघत होता.
हेच म्हणले साप आहे म्हणून.
आणि ही बिनविषारी असतो. काय आता तुमची पद्धत असते, आम्ही ट्रेनिंग घेतलेलं असतं, याचा अभ्यास केलेला असतो, कसं धरायचं ते आम्हाला माहिती आहे ना त्याला.
अच्छा,
ती जवळ जात आहे ह्यांच्या.
हा, मग आता हातात आहे ना माझ्या.
अरे मग त्याच्या त्यांच्या हातात सटकून जाते ती.
तर ते धरत्यात कसं आहे,
त्याला काय बाटली बिटली लागन का?
हा, एखादी बरणी बघा असली तर, आणि त्याला बरणीला होल पाडायचे तीन
बरणी नाही तर काय आहे का?
आपण कसं योगेश असं डायरेक्ट धरतो, असं ते
चार.
भरणी भरणी नाही राव.
डायरेक्ट धरत नाहीत. असं
हे असली बरणी
हा,
त्याला म्हणजे जमिनीवर असल्यासारखं त्याला वाटतंय ना.
बिरणी दे ना, मग त्याच्यात ती सोय करते.
हे बिनविषारी, जरी ही चिडला आणि जरी चावला तरी काही होत नाही माणसाला.
नाही ना,
हा, फक्त असा साप चावला तर एखादं टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतंय. टीटीचं आपलं धनुर्वातीचं इंजेक्शन. हा, ते पण काय घ्यायचं, ही मांसाहारी असते, ही काय आपला <laughs> शाकाहारी नाही. नाही नाही, तसं नको. बरणी नाही काय एखादी बरणी?
पांढरी बरणी लागल.
बघा की शेजारी दुकानात बिकानात असेल कुठे, इथनं बघा बरं, इथं असेल बघा.
ते चॉकलेटवाल्याकडे नाही ना. बरोबर, एक बरणी द्या म्हणून आम्हाला.
त्यामुळे फक्त धनुर्वातीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी काही सुद्धा होत नाही हे साप चावल्यावर. शक्यतो ही चाव चावतच नाही. आता बघा याला किती जवळ नेतोय, काय करतोय, शक्यतो ही चावतच नाही साप. फक्त काय होतं, जास्त जर चिडला ते तरच चावणार आहे असं.
म्हणजे आम्ही त्याला काहीच केलं हातात लावणार नाही
धक्का सुद्धा लावला नाही त्यामुळं.
हा, कारण काय माहितीये का, असा कुठलाच साप नाही जी चावत नाही.
ते आमच्या पाहुण्याच्या हातात आलता उत्साह.
नाही नाही, चावतोच.
किती घेत होता
प्रत्येक साप चावतो त्याच्या सिक्युरिटीसाठी. हा, काय नाही काळजी करण्यासारखं काम नाही. लय गरीब साप आहे. खाद्य ह्याचं बेडूक उंदीर असतात बारकी बारकी.
मागं निघलेलं ती सापडला नाही बा, ते गेला, ते ते गेला तोवर.
नाही सापडला ते, ते नाही सापडलं.
ती गावला की पण आता का बॅटरी लावायची?
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता हा गवत्या साप आहे, एकदम असा गरीब साप आहे मित्रांनो हा. व्हिडिओ पाहून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. सापाबद्दल पूर्ण माहिती व सापाबद्दल ट्रेनिंग असल्याशिवाय
नाही नाही, बोक नको. सोड त्यांना लगेच, त्यांना
सापाला कोणी हात लावण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. त्याला एक दोन होल पाडा की फक्त.
ह्यांनी पडे हो, ह्यांनी पड, ह्यांनी बारके, ह्यांनी बारके
हा हा,
फल्डर पेटून पड ना.
होल्डर नाही, लय मोठं प- पगळण ती.
कस काय पण आला, कस काय इथनं आला असेल.
पाठीमागून आला, लय दिवसाचं आहे.
जागा आहे का तिकडे जायला? होय.
अरे ह्याला म्हणा
नाही नाही, ह्याला ह्याला एक दोन पाडले तरी होते. खिळा नाही का बारका?
काय यांनी धरला होता.
ती दिसानाच म्हणा लवकर.
हो, ह्याच्याकडे देऊ.
ते अध्यक्ष बस करा.
फोडायची नाही.
त्याला चांगला का तू गुल्याला?
हा बस झालं, लय झालं. टोपण देते. बरं झालं मारला नाही तुम्ही, उलट तुम्हाला सोपं होतं मारायला,
नाही नाही नाही,
नाही नाही, आम्ही नाही मार.
पण मारला नाही.
कशाला म्हणलं, जीव कशाला घ्यायचा त्याचा?
हा बरोबर आहे. हे पण आपल्या अन्न साखळीतला घटक आहे, त्याला काय मारून उपयोगच नाही. ओके, धन्यवाद. नाही नाही, बिनविषारी हा असतो की, पण ते आपल्याकडे नाही,
नाही नाही, पण ह्याचा असतो ना विषार. नाही नाही, विषारी असतो.
पण ते आपल्या भागात नाही सापडत, ते कुठं डोंगराळ भागात सापडतो, चापडा म्हणतात त्याला. होय, तीन प्रकारमध्ये असते हिरवे साप, एक हरणटोळ, एक गवत्या आणि एक चापडा.
बादली धरून सोडला होता.
जे चापडा असतो ना ते डोंगराळ भागात असतो आणि ती अतिशय विषारी, गोनस सारखा. हरणटोळ असतो ते आपल्याकडे पण नाही अजून, पण ते निमविषारी, ते जरी चावला तर माणसाला काय जास्त होत नाही, स सर्दी पडस थंडी ताप एवढं होणार, पण कारण त्या निमविषारीमध्ये येतो. आणि ही जी येतो ना ही पूर्ण बिनविषारीमध्ये येतो. एक तरी चावत नाही आणि चिडला आणि चावला तर फक्त टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं याला.
असले काळा काळा भंगार, एकदम काळा भंगार आणि त्याच्यावर असे पांढरे पट्टे आहेत, असे गोल रिंग टाईप.
हा, पांढरे पट्टे डबल डबल आहेत का, दोन दोन रेषा आहेत काय? मग ते मण्यार मण्यारमध्ये येत होते विषारी साप, नागापेक्षा दहा पटीने जास्त विष त्याचं.
नाही, ते विषारी आला मग. अच्छा.
हा, एवढा विषारी ते साप.
आपल्या इथं जास्त दि दिसतात आता.
ते बघ एकदा.
हो, आपल्या ही सीझन.
एक असा हिरवटच आहे, म्हणजे अं, हे असतं ना आजगारा टाईप आहे, पण हिरवट आहे तो.
हा हा, मग ते हिरवट नसेल पिवळसर दिसतो आपला, मातकट कलर असतो.
असं तोंड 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 चपट आहे त्याचं.
हा, मग ती गोनच झाला, ती विषारी.
तोंड चपटं आहे.
कुठं कुठं निघतोय ती साप?
बिजार बी आहेत की बिजार काय?
मग नंबर घ्या माझा, तसा साप निघाला तर फोन करा मला.
बर बर बर.
असं करा. होय.
हा हा, नाही नंबर.